सोलापुरातील प्रसिद्ध बालाजी सरोवर प्रीमियर हॉटेलमध्ये स्वाद महाराष्ट्राचा या विशेष महाराष्ट्रीयन खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापुरातील आसरा चौक, होटगी रोड परिसरातील प्रसिद्ध बालाजी सरोवर प्रीमियर हॉटेलमध्ये स्वाद महाराष्ट्राचा या विशेष महाराष्ट्रीयन खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्राची समृद्ध पाकपरंपरा आणि मातीतील अस्सल चव एकाच छताखाली अनुभवण्याची संधी सोलापूरकरांना मिळत आहे. या खाद्य महोत्सवात महाराष्ट्राच्या विविध प्रांतांमधील निवडक आणि पारंपरिक पदार्थांचा समावेश करण्यात आला आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील झणझणीत तसंच मसालेदार पदार्थांची खास मेजवानी इथं पाहायला मिळत आहे. 6 ते 15 फेब्रुवारी 2026 या कालावधीत रात्रीचं जेवण सायंकाळी 7:30 ते रात्री 11पर्यंत, दुपारचं जेवण शनिवारी आणि रविवारी दुपारी 12:30 ते 3पर्यंत. यामध्ये पुरणपोळी, मोदक, कोथिंबीरवडी, मिसळ तसंच विविध प्रकारच्या पारंपरिक रस्सा भाज्यांचा व्हेज आणि नॉनव्हेज आस्वाद घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली असून अनेक नागरिकांनी या महाराष्ट्रीयन मेजवानीचा मनमुराद आनंद लुटला आहे.
या हॉटेलमध्ये मी पहिल्यांदाच आलो. आमची ॲनिव्हर्सरी होती. जेवण तर खूप सुंदर आहे आणि यांची जी सध्याची जी महाराष्ट्राची जी थीम यांनी राबवलेली आहे आणि सोलापुरात खास करून सोलापूर सोडून इतरही गावांचे आपल्याला पदार्थ चाखायला इथं भेटत आहेत, ते पाहूनही खूप छान वाटतं आहे. उम्मीद करतो ही चव यांनी अशीच मेंटेन ठेवावी, सोलापूरच्या लोकांना असेच चविष्ट पदार्थ सर्व करत राहावेत एवढीच.
मी श्वेता जगताप. आज मी पण फर्स्ट टाईमच इथे आम्ही एक्सपिरियन्स करण्यासाठी आलो होतो इथलं जेवण. यांची जे मेंटेन पण करून ठेवलं ना त्यांनी जेवणाचं, ते बघूनच ना असं खाऊ वाटतं, एवढं सुंदर पद्धतीने त्यांनी सर्व करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि चव त्याच्यापेक्षाही जास्त सुंदर आहे.
महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारं पारंपरिक वातावरण आणि उत्कृष्ट आदरातिथ्य हे या खाद्य महोत्सवाचं विशेष आकर्षण ठरत आहे. हा खाद्य महोत्सव बालाजी सरोवर प्रीमियर सोलापूर येथील कोर्ट यार्ड इथं आयोजित करण्यात आला असून महाराष्ट्राची माती, मसाले आणि पारंपरिक पाकपरंपरेचा उत्सव म्हणून या उपक्रमाकडं पाहिलं जात आहे. दरम्यान नागरिकांनी या खाद्य महोत्सवाला भेट देऊन अस्सल महाराष्ट्रीयन चवींचा आस्वाद घ्यावा असं आवाहन हॉटेलचे कॅप्टन आणि व्यवस्थापनाकडून करण्यात आलं आहे.
नमस्ते, मी शेफ महेश, बालाजी सरोवर प्रीमियर सोलापूरचा एक्झिक्युटिव्ह शेफ. तुम्ही बघत असाल की आता आपण एक महाराष्ट्राचा फेस्टिवल आम्ही इथे सादर करतो आहे. त्याचं नाव आहे स्वाद महाराष्ट्राचा. तुम्ही पूर्ण रेस्टॉरंटचा लूक बघाल तर पूर्ण महाराष्ट्रीयन थीममध्ये आपण सजवलेलं आहे. शनिवार वाड्याचा एंट्रन्सला लूक दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जर आपण आतमध्ये एंटर केल्यानंतर पूर्ण जसं महाराष्ट्राचे देवळं असतील, त्यांचं संस्कृती असेल, ते दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्यासोबत आपण जे जेवण देतो आहे आत्ता, त्याच्यामध्ये कमीत कमी एक 50 ते 60 आयटम आपण पूर्ण महाराष्ट्रातून घेतलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून, कोकणातून असतील, कोल्हापुरातून असतील, विदर्भातून असतील, खानदेशातून असतील आणि आपल्या सोलापुरातून पण असतील. तर असे सगळे प्रकार आपण इथं लावलेले आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये कोळंबीचा रस्सा बघाल, आळणी भात बघाल, कडक भाकरी बघाल, आम्रखंड बघाल, असे सगळे पदार्थ आपण इथं ठेवलेले आहेत. तर नक्कीच सोलापूरकर तुम्ही या आणि त्याची चव घ्या.